पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Sheekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क 86687338.
अनेक जण सोशल मीडियावर त्यांच्या आवडीप्रमाणे रील किंवा व्हिडिओ शेअर करताना दिसतात, पण अनेक जण रील बनवण्याच्या नादात वाटेल ते करताना दिसतात. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एक तरुण चालत्या दुचाकीवर रील बनवताना दिसत आहे. रीलच्या नादात त्याने वाहतूक नियमसुद्धा मोडले. शेवटी पोलिसांनी त्याच्यावर कारवाई केली. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. दिल्ली पोलिसांनी त्यांच्या एक्स अकाउंटवर एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओत एक तरुण बाईक चालवताना दिसत आहे. त्याने हेल्मेटसुद्धा घातलेले नाही. तो रस्त्याने चुकीच्या बाजूने दुचाकी चालवताना दिसतो. रील बनवण्याच्या नादात त्याने वाहतूक नियम मोडले. व्हिडिओ पाहून तुम्हालाही धक्का बसेल, पण या तरुणाला दिल्ली पोलिसांनी चांगलीच अद्दल घडवली आहे. पोलिसांनी त्याच्यावर कारवाई केली आणि त्याच्या दुचाकी आणि फोन जप्त केला. आणि एवढंच काय, तर दिल्ली पोलीस आता या तरुणाचे इंस्टाग्राम अकाउंट बंद करणार आहेत. दिल्ली पोलिसांनी त्यांच्या @DelhiPolice या एक्स अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर केला असून या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिले, वाहतूक नियमांचे उल्लंघन करत रील बनवणाऱ्या विरोधात दिल्ली पोलिसांनी केली कारवाई. वाहतूक नियम कायद्याच्या विविध कलमांतर्गत चलन, दुचाकी आणि मोबाईल फोन जप्त केले. इंस्टाग्राम अकाउंट बंद करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजरने लिहिले, खूप छान काम केले दिल्ली पोलिसांनी. तर एका युजरने लिहिले, अशीच कारवाई झाली पाहिजे. आणखी एका युजरने लिहिले, दिल्ली पोलीस आपले खूप खूप आभार. अनेक युजर्सनी दिल्ली पोलिसांवर कौतुकांचा वर्षाव केलाय. असे रील बनवणाऱ्या लोकांवर अशीच कारवाई पोलिसांनी करावी, असे अनेक युजर्स म्हणाले आहेत.